हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. सो गणपती बाप्पा गेले त्यांच्या गावी, खूप छान वाटलं. हे 10 दिवस कसे गेले आणि सगळीकडेच आनंदाचं वातावरण, खूप भारी वाटलं. आणि मी पण हे 4 दिवस व्लॉग बनवले नव्हते, कारण आजारी अशी भयंकर पडली ना की खरंच कुणाची हेल्पच मिळाली नाही किंवा कुणाची काही मदत. सो अशा वेळेला ना आपल्या गरजेला कोण कसं पडतं किंवा आपल्याला कशी मदत करतं किंवा बऱ्याच साऱ्या गोष्टी आपल्या डोक्यामध्ये चालत असतात ना. तर मला खरं परिस्थिती काय आहे ती कळाली या 4-5 दिवसामध्ये. आणि त्यानंतर मी स्वतःचा निर्णय घेतला की बाबा मला जो काही त्रास आहे, जसं माझं आता वेट वाढलेलं आहे, मागचे 1.5-2 महिन्यापासून मी लक्ष दिलं नाही आहे, त्याच्यामुळे ज्या गोष्टींचा मला त्रास होतो आहे आणि माझं वेट कमी करायचं आहे, त्याच्यानंतर मला रेग्युलर व्लॉग बनवायचे आहे. माझी हेल्थ चांगली असेल तर माझं सगळं चांगलं असेल, मी काम करू शकेन, व्लॉग बनवू शकेन, कामावरती जाणं मला गरजेचंच आहे. तर ह्या 4 दिवसामध्ये मी ऑफिस काही सोडलं नाही, फक्त थोडी लवकर यायची आरामासाठी. सर्दी खोकला ताप सतत व्हायचा, डॉक्टरकडे वगैरे जाऊनसुद्धा मला ते फील नाही व्हायचं, वीकनेसपणा. तर ह्या सगळ्या दरम्यान मी व्लॉग पण थांबवले होते आणि माझं जे नॉर्मल रुटीन चालू होतं ते सुद्धा चालू होतं. फक्त एकच गोष्ट चांगली होती की आयांशी स्कूल नव्हती, त्याला सुट्टी होती, त्याच्यामुळे मला व्यवस्थित मॅनेज करता येत होतं. सो एनिवेज, आता ज्या गोष्टींचा मला त्रास होत होता त्या गोष्टी मला स्वतःवरती लक्ष देणं गरजेचं आहे. माझी हेल्थ असेल तर सगळं आहे, तर मला 2 पैसे कमवू शकते आणि 2 पैसे कमवले तर 2 पैसे ती किंमत मिळते. हा पिरियड बोलतात ना, हे अशा परिस्थितीमधून ना ह्या गोष्टी आपल्याला खरंच रिअलाईज होऊन जातात. आणि मग खूप काही आता बोलता बोलता खूप काही निघून जातं तोंडातून, पण एनिवेज हा फॅमिली व्लॉग आहे माझा. सो आता मी इथे असं हे केलं, इडलीचं पीठ तयार केलं. डिसाईड केलं आहे की हेल्दी गोष्टी खाणं, हेल्दी गोष्टी बनवणं. मी व्यवस्थित असेल तर माझं अख्खं कुटुंब व्यवस्थित असेल आणि जर मी व्यवस्थित नसेल तर सगळंच पणाला लागेल. त्याच्यामुळे आणि मला त्रास म्हणजे पाठीचा त्रास असल्यामुळे मी सतत कंटिन्युअसली किचनमध्ये माझे 2 तास सकाळचे असतात, सतत रात्रीचे असतात, व्लॉग शूट करणं असतं, सगळ्या गोष्टी असतात आणि कुणाची हेल्प न घेता इवन इकडचा इकडे ग्लास तोही होत नाही. सो सगळ्या गोष्टी जेव्हा एकट्यावर जबाबदारी पडते आणि आपण जेव्हा आजारात जात असतो ना, तेव्हा खरं काय आहे हे दिसून येतं. त्यामुळे मग विचार केला की नाही, आता स्वतःला वेळ द्यावा लागेल, स्वतःला व्यवस्थित ठामपणे उभं राहावं लागेल, त्यानंतर सगळ्या गोष्टी आहेत. सो आजपासून मी स्टार्ट केलेलं आहे वर्कआउटचे व्हिडिओ पण माझे स्टार्ट करायचं आहे मला, ते सुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. म्हणजे माझी जर्नी जी आहे ती तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल. कारण जेव्हा एका स्त्रीला त्रास होतो ना आणि जेव्हा ती ठरवते तिला कुणाची हेल्प मिळत नाही ना, तेव्हा तिला स्वतःलाच उभं राहायचं असतं त्या त्रासातून आणि ते मला करायचं आहे, कारण तो पर्सनली त्रास प्रचंड मला होतो आहे. सो त्या गोष्टीमुळे त्याच्यामुळे ते सुद्धा जर्नी तुम्हाला आता मला माझी बघायला मिळेल आणि मी पण बेटर फील करेन. माझीही नवीन नवीन प्रत्येक दिवस असे अपडेट होत जाईन मी. सो आता इथे मी इडली बनवलेली आहे. अयांशचा कालपासून त्याची शाळा स्टार्ट झाली, तर त्याच्यासाठी चटणी आणि इडली. तो रात्री व्यवस्थित जेवला नव्हता, मग मला बोलला की मम्मा मला आत्ताही इडली खायची आहे. तर म्हटले ठीक आहे. मग त्यांनी 4 इडल्या तो खाऊन गेला, म्हणून त्याच्यासाठी केलं होतं. सो आमचं नाश्त्यासाठी पहिलं मी उठून इडली आणि चटणी हा प्रकार केला. एका साईडला मी कुकर लावली होती आणि 10 दिवस आम्ही नॉनव्हेज खाल्लं नव्हतं आणि माझ्या तोंडाला अजिबात चव नव्हती जेवणाची. त्याच्यामुळे म्हटली चला ठीक आहे, थोडंसं आपण सुकट वगैरे करूया. सुकट केलं किंवा चिकन केलं तर थोडंसं वाटतं की काहीतरी आपण खातो आहोत, पण डाळ भात वगैरे जर आपण खात राहिलो ना सतत, खिचडी वगैरे, तर तेवढं तोंडाला ती चव येत नाही. म्हणून मग मी आता इथे आयांशला इडली चटणी पॅक करून ठेवलेली आहे आणि त्याला ड्रॉपही करायचा आहे. सो दीपक त्याची थोडीशी तयारी करून घेतो आहे. आणि आजकाल आयांशला ना अंघोळीला मम्मा हवी असते, कपडे चेंज म्हणजे त्याला तयार करतानासुद्धा मम्मा हवी असते. सो मी पण इथे स्वयंपाकाला लागली होती, त्याच्यामुळे तो हेल्प करतो आहे मला थोडीशी हे करण्यासाठी. आणि 10 दिवसाचा गॅप झाला ना तर त्यालासुद्धा ते हे होऊन जातं की जाण्यासाठी मुलं थोडं त्रास करतात, तर त्याला पण तसंच झालं. आणि 10 दिवस सतत आमच्याकडे, दीपकला पण अधेमध्ये सुट्ट्या मिळत होता, त्याच्यामुळे तो बेबीसिटिंगलासुद्धा नव्हता. त्याच्यामुळे त्याला सवय झालेली होती की मला घरीच राहायचं आहे वगैरे. आणि आता अचानक पुन्हा स्कूलला जायचं आहे, व्हॅनला जायचं, पण घरातल्या माणसांना सोडून नाही जायचं असं त्याचं होतं. म्हणून मग तो त्याला तयार करतो आहे. आणि आता इथे मी जवळा मस्त असा मोठा जाडीचा मांसाचा जवला आहे जो मी स्टेशनवरून घेतला होता. आणि आता तो सुद्धा छान धुवून घेईन, त्याला भाजून घेईन. आणि बघा सुटसुटीत अशी त्याची आणि ही आहे. आणि एक बारीक जवळा मिळतो, पण त्याची चव आणि अशी कुबट किंवा असं कुसकट अशी वास येतो ना तसा. आणि ही कसा एक एक पाळी अशी सुटलेली आहे. सो अशा पद्धतीने तर पहिला मी जवळा भाजून घेते आणि त्यानंतर मग तो भाजून गेल्याच्यानंतर त्याला भिजवायचा देखील आहे. आणि सुकट जी ही आहे मला जास्त घट्ट बनवायची नाही आहे, कारण मग आयांसाठीच फक्त मी डाळ बनवली आहे. सो दीपक मला बोलला की रेश्मा थोडंसं रपरपीत कर, म्हणजे त्यामध्ये बटाटा टाक, नाहीतर बटाटा टाकला की थोडंसं असं लिक्विडीसारखं होतं, मग तो खाऊ शकतो आणि मी पण ऑफिसमध्ये खाऊ शकते, कारण सुकं सुकं असेल ना मग ते भाकरीसोबतच चांगलं खाण्यासाठी. आणि मग त्यामध्ये थोडंसं मी बटाटा टाकला की थोडंसं ते पाणीसर झालं, म्हणजे थोडंसं सुकं किंवा असं झालं ना की ते भाताबरोबरसुद्धा खाता येईल. सो छान मी भाजून घेतलं आहे आणि एका पाण्यामध्ये मी त्याला मुरत ठेवलं आहे, म्हणजे तो भिजत व्यवस्थित होऊन जाईल. सो आता इथे मी थोडा कढीपत्ता टाकलेला आहे आणि 1.5 कांदा टाकला आहे मी. आणि त्या कांदा चांगला मी शॅलो फ्राय करून घेते, छान फ्राय करून घेते. जेव्हा मला सुका जवळा बनवायचा असतो ना तर मी कांदा प्रॉपर म्हणजे असा पर्यंत भाजेपर्यंत नाही, तो थोडासा ना दाताखाली कचकच लागला पाहिजे असं मी जवळा बनवते. पण आता हे थोडंसं पाणीसारखं करायचं आहे, तर तो माझा जो कांदा आहे तो थोडासा वरवर दिसून येईल म्हणून छान त्याला असं मी नरम होईपर्यंत भाजून घेते. त्यामध्ये मी एक अर्धा टोमॅटो टाकला आहे की जेणेकरून तोसुद्धा त्याच्यासोबत सॉफ्ट होऊन जाईल. सो घरातलेच माझे मसाले असतात, हळद, मीठ, तिखट, थोडासा गरम मसाला आणि मी आगरी मसाला टाकलेला आहे. आणि आमच्या घरामध्ये जो आमचा घाटी मसाला असतो तो सुद्धा मी त्याच्यामध्ये एकत्र एकजीव करून घेतलेला आहे. कोणी कोणी असं रपरपीत बनवायचं असेल ना तर थोडं असं वाटण पण टाकतात की जेणेकरून ते असं लिक्विड होऊ शकतं. आणि एक म्हणजे ना जर असं पातळ कालवण करायचं असेल तर ह्यामध्ये ना वांगं टाकलं आणि एकदम पातळ रस्सा केला ना तो खूपच छान लागतो. पण आता हे दीपकला वांगं आवडत नाही, घरात माझ्या वांगं आहे पण त्याला वांगं जवळ असा भातामध्ये कालवण केलेला तो अजिबात आवडत नाही, मग तो वांगे वांगं बाहेर काढून ठेवतो. सो म्हणजे ठीक आहे आपण बटाटा आणि असं करून करूया. तर मी ते आमचा घाटी मसाला ॲड केलेला आहे. एक छोटा बटाटा घेतला, त्याचे असे बारीक पीस करून हे केलेलं आहे. आणि हा जो बाऊल आहे ना, तर सध्या विचार करते की काचेची भांडी खूप जुनी आहेत माझ्याकडे, तर ती बाहेर काढावी, एक दोन बाऊल वगैरे असे बाहेर काढावे, म्हणजे घरामध्ये जर काचेची एक दोन भांडी दिसेल तर छान वाटतं मला. कारण हा मी ना कृष्ण जन्माष्टमीच्या टायमाला काढलेला तो तसाच आहे. सो ते कधी कधी वापरते, आयंशला काही द्यायचं, नाश्ता द्यायचं असेल ना तर मी वापरते, तो खूप छान वाटतं. तर छान जवळ असा पाण्यामध्ये फुगलेला आहे, धुवून घेतलं मी पहिला आणि फुगलेला एकदम मस्त आहे असं बघू शकता. पूर्ण असं त्याचं एक पापुद्रच असं दिसतं, नाही तर काय काय जवळ एकदम खूप बारीक असतात ना, तर ते मला पर्सनली आवडत नाही. मध्यंतरी माझ्याकडे होता पण काहीच मिळालं नाही म्हणून मी घेऊन आली. कधी कधी त्याचं सुखं करण्यासाठी खूप किंवा चटणी करण्यासाठी खूप चांगलं लागतं. तर मी आता त्याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि असं 5-7-8 मिनटामध्ये छान वाफ दिली ना आणि एकत्र एकजीव करून ते एकत्र केलं ना तर खूप छान लागतं, खूप छान लागतं. आणि ह्यामध्ये ना मी कोकम वरून टाकलेले आहे त्यात, कारण की कधी कधी मी घोळ असतो ना तो त्यामध्ये टाकला ना की ते पूर्ण आंबट होऊन जातं आणि दीपकला अजिबात आवडत नाही. म्हणून मी वरून एक दोन कोकम टाकले. अख्खा किचनचा पसारा तुम्ही बघू शकता, पूर्ण माझा पसारा तसाच आहे. जसं जसं एक एक काम आवरते तसं मी तुमच्यासोबत शेअर करते. पहिलं उठून मी नाश्ता बनवला, इडली चटणी, त्याच्यानंतर बाकीची कामं, आयंशला ड्रॉप केलं, कुकर लावली, डाळ भाताचा कुकर लावला, भाजी केली आणि आता इथे मी चपात्या लाटून घेते. आम्हाला चपात्या जास्त लागत नाही, दीपक मोजून 4 खातो आणि मी ऑफिसला मोजून 2 नेते. आणि जर आयंश कधी चपाती ऑमलेट खाणार असेल तर तो सुद्धा 2 खातो. सो मला वाटतं की अननेसेसरी चपात्या वेस्ट जायला किंवा 1-2 ते फेकून देण्यापेक्षा कधी कधी चपात्याचा चुरा करून आम्ही नाश्त्याला खातो, असं नाही की नाही, पण ती 1-2 चपाती उरली तर त्याचा एका माणसाचा पुरता पण होत नाही, थोडासाच होऊन जातो चुरा. तर जर 3-4 चपात्या उरल्या तर एक ठीक आहे, मग ती म्हणून मी नेमक्याच करते. सो तवा माझा थोडासा खराब झाला आहे, एका साईडनं तो काळा असा पडत चालला आहे, त्याच्यामुळे ती भाजी चपाती करपती. आणि फायनली माझी गॅस शेगडी लागली, म्हणजे जी गॅस पाईपलाईन आहे ती चालू झालेली एका कॉर्नरला. तिकडनं मी एक साईडनं घेतलेली आहे, कारण जर मी मागून घेतली असते तर मध्ये मध्ये ते अडचणीला प्रॉब्लेम झाला असता. बघू शकता माझी गॅस पाईपलाईन लागलेली आहे आणि परवाच्या दिवशीच लागली ती. त्याच्यामुळे आता माझं सिलेंडरचं टेन्शन हे झालं की बाबा सिलेंडर संपला आहे तर कोणीतरी घरी राहावं लागतं सिलेंडर आणण्यासाठी. त्याच्यामुळे हा त्रास माझा कायमचा निघून गेला. आणि त्याच्यानंतर सिलेंडरसुद्धा महाग झाले, हजार हजारापर्यंत गॅस होतं आणि आम्हाला 1.75-2 महिने आरामात पुरतात. पण बोलतात ना की सिलेंडरपेक्षा गॅस पाईपलाईनचं खूप बेटर होतं. सो त्यासाठी नंतर इडली केली होती आणि मी जसं म्हणाले की आयांशना इडली खाऊन गेला होता तर त्याला इडली दिली. त्याच्यामुळे थोडंसं मे बी कमी पडू शकते म्हणून मग थोडंसं पीठ होतं, तर म्हटली चला पटकन भांडी घासता घासता मी घासत होती पहिली, पण माझ्या क्लिक झालं की कमी पडेल किंवा काय होईल, मग मी पटकन डोसे उतरून घेतले आणि जास्त नाही 6 ते 7च डोसे झाले. ते एवढे छोटे छोटे डोसे कुठे जातात ते कळत नाही. दीपक बोला कर मी खाईन म्हणून असं, तर पटकन 7-8 डोसे झाले. तेवढं पीठ पुन्हा ठेवायचं, पुन्हा ते खवट होणार म्हणजे आंबट होणार. तर तसं नाही, मी जेव्हा तेव्हाच सगळं संपून मोकळी करते. जेव्हा मला करायचं असेल तेव्हा मी नव्याने पुन्हा डोशाचं पीठ तयार करते. मला जेव्हा काय हवं असतं तेव्हाच मी सगळ्या गोष्टी फ्रेश करत राहते. असं ह्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवणं ते नाही मला वाटत आणि नंतर खूपच आंबट होऊन जातं. सो फायनली माझं बऱ्यापैकी आवरलेलं आहे. बघा किचनच्या ओट्यावरती सगळं स्वयंपाकाचं भांडी दिसत आहेत आणि एवढी सगळी सकाळची स्वयंपाकाची नाश्त्याची सगळी सगळी टोटल मी एवढी सगळी भांडी घासून जाते. ठीक आहे, बरं नाही आहे मला, पण माझं करणारं कोणी नाही मला माहिती आहे आणि मला कोणी असं मग हेल्पिंग माणसं मावशी ठेवून ते मला फायनान्शियली परवडणारं नाही आहे. त्याच्यामुळे थोडं थोडं का असू दे, मी माझ्या परीने मॅनेज करत असते. त्रास झाला तरी मलाच सहन करायचं आहे आणि काम राहिलं तरी मलाच करायचं आहे. ते संध्याकाळी जेव्हा ऑफिसवरनं मी येते तेव्हा ते मला तिथे पडलेलं दिसेल तर पूर्ण आणि घरामध्ये पूर्ण निगेटिव्ह एनर्जी निर्माण करतं. घरामध्ये पसारा असेल, भांडी असेल, आपलं किचन क्लीन नसेल, तसंच काही ना काहीतरी घाण वगैरे पडलेली असेल, खाल्लेलं पडतं किंवा शीत किंवा काहीही पडलेलं असतं तर ते बघता क्षणी ना निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. त्याच्यामुळे जेवढं क्लीन करता येईल 5-10 मिनटं म्हणजे एक्स्ट्रा जातील त्यासाठी, म्हणून मग मी नेहमीच क्लीन करत असते. सो दीपकला म्हणते की तू किती खाशील, मी खाऊ का एवढे, कारण मला पण प्रचंड भूक लागली होती. 2 तास माझ्या किचनमध्ये कसे गेले मला स्वतःला देखील माहीत नाही. तर बघू शकता पूर्ण माझं किचन क्लीन झालेलं आहे. कुकर आहे, भाजी आहे, डाळ भात आहे, चटणी आहे, माझा <laughs> डब्बा आहे, चपातीचा डब्बा आहे आणि इडलीचा डब्बा आहे. सो आणि किचन माझं पूर्ण क्लीन केलेलं आहे. सो I hope तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.